श्लोक क्रमांक अत्र शूरा, अत्र शूरा, अत्र शूरा महे महेश महेश. कोणतं दंत्य स आहे का तालव्य आहे? का नाही? कोणतं आहे, दंत्य का तालव्य आहे का नाही? कोणतं आहे? हा, असं का? मूर्धन्य. दंत्य बी नाही, तालव्य बी नाही. दंत्य बी नाही, तालव्य नाही, कोणता आहे? मूर्धन्य. हा, महेश्वा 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 महेश्वासा महेश्वासा. अत्र शूरा महेश्वासा. भीमा भीमा भीमार्जुन भीमार्जुन समा. युधि युधि भीमार्जुन समायुधि. युयुधा युयुधा युयुधानो युयुधानो. विराटश्च विराटश्च. अरे एवढ्या लांब का मुंबई? वा रे वा. विराटश्च विराटश्च युयुधानो विराटश्च.
द्रुपदश्च महारथः महारथः महा महा रथः महारथः द्रुपदश्च महारथः. तर पहा, विषय असा चालत होता की राजा दुर्योधन द्रोणाचार्यापाशी आलेला आहे आणि एवढं टोचून बोलल्यानंतर त्याच्या सुद्धा लक्षात आलं की एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण एवढं टोचून बोलायला नव्हतं पाहिजे, एवढ्या मोठ्या व्यक्तीचा आपण अपमान करायला नव्हता पाहिजे. कारण की मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे, संन्यासी महात्म्याचा चुकून अपराध करू नये, अपमान करू नये. कठाळ्या असते ना, कठाळ्या, वळू, वळूचा अपराध करू नये, सापाचा बी अपमान करू नये. आणि चौथा आहे म्हणजे स्त्रीचा सुद्धा अपमान करू नये. कारण की या लोकांचा जर अपमान केला आणि या लोकांनी जर मनावर जर धरलं तर अयोग्य गोष्ट असते. मग आता एवढा अपमान केला एवढ्या मोठ्या आचार्यांचा, त्याला सुद्धा बेकार वाटलं. म्हणजे वाईट माणसाला वाईट वाटणं म्हणजे किती अवघड आहे. हा हो, ज्ञानोबाराय म्हणतात, डोळा हरळ न विरे, घाई कोत न जिरे, तैसे काळीचे न विसरे जन्म दुःख. डोळ्यामध्ये थोडासा कुसल जरी गेलं तरी सहन होत नाही, छोटासा खडा जरी गेला, कचरा जरी गेला, डोळ्याला सहन होत नाही. पण पायाला जर म्हणतात किती जरी माती लागली पायाला काहीच वाटत नाही त्याचं. परंतु पायाला जेव्हा खडा रुततो तेव्हा पायाला सुद्धा दुःख होते. पायी काटा निहटे तो व्यथा जीवी उमटे, तैसा कोळे संकटे पुढीलाचे. ज्ञानोबा म्हणतात पायामध्ये जर काटा मोडला तर मनामध्ये व्यथा दुःख होते.
मग एवढा दुर्योधन खंबीर मनाचा, परंतु त्याला सुद्धा दुःख झालं, वाईट वाटलं की आपण एवढ्या मोठ्या व्यक्तीचा अपमान केला, आपण वाईट काम केलं. जसं काही काही माणसं बोलून जातात आणि पुन्हा सपादनी करतात ना. आता सपादनी सुरू केली राजा दुर्योधनाने. तर पहा म्हणले, या युद्धामध्ये या सेनेमध्ये बरेच काही मोठमोठे आलेले आहेत म्हणले तुमच्यासारखे. द्रोणाचार्यांना म्हणाले तर तुमच्यासारखे बरेच काही मोठे आलेले आहेत, तुमच्या एवढे नाहीत पण तुमच्यापेक्षा कमी पण आलेले आहेत. हा, तुम्हाला जर आठवत नसेल आचार्य भगवान तर मी त्यांचे नाव सांगतो. अत्र, अत्र म्हणजे या रणभूमीमध्ये शूरा, फार मोठे शूर आहेत. शूर कोणाला म्हणावं? हा, क्षत्रियारणी पळून जाणे ते कोण साहे लाजीरवाणे, का वैधवे पाचारणे महासती येते. ज्ञानोबाराय म्हणतात शूर त्याला म्हणतात की रणांगणामधून वापस जो जात नाही त्याला शूर म्हणतात. तुकोबाराय म्हणतात जिंकावा संसार तेणे नावे बोलिजे शूर. जन्म मरण संसार ज्यांना जिंकला त्याला शूर म्हणतात. तिसरा शूर कोण आहे? रणभूमीमध्ये तरबेज आहे, पटू आहे. म्हणून दुर्योधन म्हणत आहे अत्र शूरा, इथे फार मोठे शूर लोक आहेत. कसे? महेश्वासा. ऐका ना, महेश्वासा म्हणजे फार मोठ्या धनुष्यवाले, फार मोठ्या धनुष्य बाणावाले, फार मोठं धनुष्य बाण चालवणारे, इथं फार मोठे शूरवीर आहेत जमलेले. तुमच्या एवढे नाहीत परंतु तुमच्या मागे यांचा नंबर आहे. सपादी चालू. कसे? भीमार्जुन समा. ऐका ना, म्हणजे भीमासारखे आणि अर्जुनासारखे. ऐका ना, भीम म्हणजे काय? हा, काय काय माणसं लय दिसायला भीमासारखा. हा? तर व्याकरण शास्त्रामध्ये भीम शब्दाचा अर्थ पाणिनी मुनी करतात बिभेती अस्मात् इति भीमः. ज्याच्यापासून चांगले मोठमोठे भीतात त्याला भीम म्हणतात.
भीमाला कोण भेट नव्हतं बरं? सगळे भेट होते. हा, सगळे भेट होते, याच्यात नवल नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा भीमाला भ्यायचे. कस काय? देवाला भ्यायची गरज आहे काय? भेट होते. देवाला स्तुती ऐकून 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 देवाचे कान कुट्ट झाले. जे ते पावत स्तुती करायला जे ते देवाला बी, जसं एखादा अधिकारी असेल फार मोठा क्लास 1 ऑफिसर, त्याला सगळे आवाजावर बोलते ड्युटीच्या गावावर, पण गावात आल्यानंतर आरतोर बोलते त्याला एकेरी, पण त्याच्यात आनंद आहे बरं, आहे का नाही? आई वडिलांनी आपल्याला आवाजावर बोलणं ही काही योग्य नाही, त्यांनी आरतोरच बोलावं. आरतोर बोलण्यामध्ये प्रेम असते. देवाला कंटाळा आला ते आवाजावर बोलून ऐकायचा, म्हणून देवाने विचार केला आपल्याला जरा एकेरी कोण बोलू शकतं. लक्षात आलं देवाच्या, भीमच आहे म्हणजे दुसरं कोणीच नाही. ठीक आहे म्हणले. निरोप पाठवला, जा म्हणले भीमाला जेवायला सांगा, देव तुम्ही येईपर्यंत जेवणार नाही तर तुम्ही जेवायला या. मग काय म्हणता, दात घासूनच देवाबरोबर जेवायचं म्हटल्यानंतर काय. हा, भीम महाराज म्हणतात फार मोठं सुंदर सजून नटून म्हणतात गेले. गेल्यानंतर सगळी प्लॅनिंग देवानं आधी सांगितली, मध्ये कोणाला येऊ द्यायचं नाही. बाहेरचे जे द्वारपाळ होते त्यांना तिथंच रोखायचं. म्हणजे कोणी भीमा सरकारी अरे कोणी येऊ द्या म्हणले, तिथंच रोखायचं पहिल्या गेटवर. हा, तिथंच रोखलं भीमाला. लगेच सांगितलं देवानं मला, ए गप्पस म्हणले, तुझ्यासारखे लय येतात म्हणले असे. पारा चढला बाबा. तिथून दुसऱ्या गेटमध्ये तिथे गेल्यानंतर भीमाला वाटलं आपल्याला कोण रोखणार आहे. तिथल्या द्वारपाने गचुटी धरली अशी, काही सरक म्हणले, विचार नाही काय नाही काय नाही म्हणता निघालाच म्हणले. देवानं सांगितले कोणी कोणाला मध्ये येऊ द्यायचं नाही. जे खोटं म्हणतात थर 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 कापायला एवढा राग आला आता. पण ते त्या ठिकाणी भीम म्हणले, ते देव तुमचा करायला तरी काय मला सांगा तरी, मध्ये बोलू नका म्हणले, जेवण चालू आहे देवाचं. मग तर तळपायाची मस्तकाला गेली. तिथं सुरू केली एकेरी भाषा देवाला बोलायला भीमाने. मला माहिती आहे म्हणले, हे मोठे लोक असेच नाटकी असतील, मला माहिती आहे म्हणले. हा, दुसऱ्याला सांगतात म्हणले, आपण काही नाही. मला म्हणला मी पर्यंत जेवत नाही, जेवायला बसला.
सगळं म्हणताना ते पारा सगळा चढू दिला आणि चढू दिल्यानंतर हळून म्हणताना एक दूत पाठवला, येऊ द्या म्हणजे मध्ये. भीम मध्ये गेल्यानंतर काय पाया पडले असतील का देवाच्या? अरे म्हणजे काळ्या, वरून काळा आहेस, मधून बी काळा असेल म्हणजे. मला म्हणला जेवायला बोलवलंय. हा जेवण झालं का? म्हणले हो जेवण झालं. म्हणजे कशाला लबाडीचे धंदे करायचे हे? खूप म्हणतात त्यांनी विक्री भाषा सुरू केली. देवाच्या ऐकून ऐकून कान तृप्त झाले. म्हणले भीमा आज पोट भरलं. म्हणजे मला आजपर्यंत बरेच दिवस झाले आरोतोर कोणीच बोललं नव्हतं. आणि मग सगळं झाल्यानंतर गळ्याला गळा लावला. म्हणजे भीमा एवढं कशासाठी केलं माहितीये का? मला आरतुर कोणी बोललं नव्हतं. हा, अभी तक इतने प्रतीक्षा में मैं क्यों था? हाँ, मैं तो कुछ खरी खोटी सुनना चाहता था. अभी आपने खरी खोटी सुनाई, हमारा उदर तृप्त हो गया, अंतकरण तृप्त हो गया. अभी साथ साथ भोजन पाएंगे, चलो. आणि मग बरोबर जाऊन जेवले. सांगायचं तात्पर्य काय, भीमाला सगळे भेट होते. बिभेति अस्मात् इति भीमः. बर, भीमार्जुन ऐका नाही. आणि अर्जुन म्हणजे ज्याचं अंतःकरण एवढं नरम आहे, काय ज्याचं अंतःकरण एवढं नरम आहे त्याला अर्जुन म्हणतात. जसं गाड्यावर लेकर लिहायलेत ना, हिंदू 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 म्हणजे काय? हा, हिंसायाः द्रुयते हृदयम यस्य स हिंदू. म्हणजे हिंसा करण्याकरता आपल्याच्यानं हिंसा होऊ नये याच्यासाठी ज्याचं अंतःकरण द्रवित होतंय त्याला हिंदू म्हणतात. म्हणून त्याच्याकरता अर्जुन भीमार्जुन समा, हे आचार्य भीमासारखे अर्जुनासारखे योद्धे या रणांगणामध्ये आहेत. युधी, युधी म्हणजे या युद्धामध्ये भीमार्जुनासारखे पुष्कळ आहेत. <clears throat> युयुधानो आहे का नाही, ज्यांच्याकडे फार मोठे त्या ठिकाणी युद्ध करण्याचे शस्त्र आहेत, अस्त्र आहेत, असे युयुधानो कोण आहे तर विराटश्च. युयुधानो विराटश्च, फार मोठा पराक्रमी विराट राजा इथं आहे. द्रुपदश्च महारथ, महारथ महान रथ आहे ज्याचा, असा द्रुपद राजा तो सुद्धा इथं युद्ध करण्यासाठी मदत करण्यासाठी आलेला आहे. हा, तुम्हाला ओळख नसते तुम्ही सांगतो. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. धृष्ट ध्रुव ध्रुव नाही, ध ध ध ध अल्पप्राणच आहे ना, है ना? कसं आहे? महाप्राण आहे, बरं जास्त म्हणून ध ध्रुव ध्रुव धृष्ट धृष्टकेतु धृष्टकेतुष धृष्टकेतुष चेकी तान चेकितान धृष्टकेतुश्चेकितान. पहा, मी एकदा म्हटलं की तुम्ही तीनदा म्हणायचं. हा हा, मी एक पोळी खाली की तुम्ही तीन खायच्या. हा हा. धृष्टकेतुश्चेकितान काशीराज काशीराजश्च वीर्यवान वीर्यवान काशीराजश्च वीर्यवान. पुरुजित कुंती पुरुजित कुंती पुरुजित कुंती भोज भोजश्च भोजश्च पुरुजित कुंती भोजश्च. शैब्य शैब्य नर नर पुंग पुंगव नर पुंगवः शैब्यश्च नर पुंगवः.
बघा द्रोणाचार्य, हा धृष्टकेतू, या ठिकाणी राजा धृष्टकेतू इथं उपस्थित आहे. चेकितान, चेकितान राजा इथे उपस्थित आहे. हा वीर्यवान काशीराजश्च, हा वीर्यवान म्हणजे फार मोठे पराक्रमी काशीराज ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पुरुजित, ज्यांनी सगळ्या पुरुषांना जिंकलेला आहे असे राजा पुरुजित उपस्थित आहे. कुंतीभोजश्च, कुंतीभोज नावाचा राजा तो सुद्धा या ठिकाणी युद्धासाठी मदत करण्यासाठी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे ठीक आहे नरपुंगवः, पुंगव म्हणजे श्रेष्ठ, नरामध्ये मनुष्यामध्ये श्रेष्ठ असणारा शैब्य राजा, शिवे हे आपत्यमिती शैब्य, शिबी राजाचा पुत्र शैब्य तो सुद्धा त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी आपल्याला मदत करण्यासाठी या ठिकाणी सैन्याला मदत करण्यासाठी उपस्थित आहे. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान पुरुजित् कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः, शैब्यश्च नरपुंगवः. ॐ श्री परमात्मने नमः. श्रीमद् bhagavathgita, श्रीमद् bhagavathgita. अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः. मामकः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय. संजय उवाच. दृष्ट्वा तु पाण्डवानीकम् व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. पश्यैतां पाण्डुपुत्राणां माचार्य महतीं च मो व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांति. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ॐ शांति शांति शांति. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजतेजा स्फुरदिप्रदेशं इन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे कामदेवं समाधिस्थमूर्तिं भजे.
ज्ञानदेव पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, हनुमान जी भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की, समर्था श्री इंद्रायणी माता की, सब भक्तन की जय, आचार्य देव भगवान की जय, सद्गुरुदेव भगवान की जय, गंगा मैया की जय, गो माता की जय, सनातन धर्म की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. हरि ओम.